राम राम, रामकृष्ण हरी.
राम राम, रामकृष्ण हरी.
वैशुताई, कसे आहे तुम्ही? बरे आहे का?
मस्त, एकदम मस्त.
छान.
छान.
काय म्हणतोय पाऊस?
आहे, चालू आहे, मस्त यायला पाहिजे तरी पण. खूप दिवस झाले दडी मारली होती, आता कालपासून चालू झालाय, छान वाटते जरा. हा बस.
थंडगार मस्त वाटते.
हा ना, श्रावण महिन्यात पाऊसच नव्हता, आताशी यायला लागलाय बघा श्रावण संपत आल्यावर.
तर पावसामुळं आपल्या आजी लोक बरेचसे आंघोळ म्हणजे आंघोळच केलेले नाहीत, एक दोनच लोक केलेले आहेत. आणि स्वयंपाक चालू आहे आणि बाहेर असा पाऊस छान असा झिमझिम झिमझिम पडतोय, असं वाटतं आत गरम गरम भजे खावे करून काहीतरी.
नाही नाही, घसा खराब आहे, खोकला वगैरे येतोय, त्याच्यामुळे तेलकटचं नाव काढू नका आता.
बघा
<laughs> जेवण करूया गरम गरम. मी कणीस उकडले, मक्याचं कणीस खा, शेंगा उकडल्या शेंगा खा, पण तेलकट खाऊ नका.
बघा किती काळजी घेते माझी. मी म्हटलं बाई मला मुलगी नाही, आता माझी कोण काळजी घेणार, तर वैशू माझी खूप काळजी घेते. आणि माझा पण घसा खराब आहे, बाकीच्या लोकांचा पण.
नाही, तुमची तब्येत मध्ये खूप खराब झाली होती, आत्ताच ते थोडंसं बरं वाटतंय, तर नका काळजी करू.
छान आहे माझी तब्येत, चांगली आहे, मस्त आहे.
हा आहे चांगली, मी ते नाही म्हणत आहे, पण नको, पावसाळ्याचे दिवस चालू झाले.
बघा तोंडाला पाणी येत होतं, पण वैशू म्हणते खायचंच नाहीये. तर ठीक आहे, जवा करायचे तवा कर, जवा द्यायचे तवा दे.
हा, आपण नंतर करू.
आणि आता चालू आहे आपलं साधं सिंपल जेवण करूया आज आणि आपल्या सगळ्या आजी लोकांना भेटू. खाली तर भरपूर असा पाऊस आहे आणि जुलीला आणून इकडं बांधले, लुशीला खाली बांधले, कारण कुठंतरी ह्या कुत्र्यांना पाठवायचंय मला. पडल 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 पडल, धरा धरा धरा. अरे बापरे, इकडं बसू, इकडं बसू. कुठं जायचंय, कुठं जायचंय, कुठं जायचंय? सुशला मावशीचा असं घे घे शैलाजी इकडे घे. सुंदर आजी कशी आहे?
आता बरी आहे.
तब्येत काय म्हणते?
हा, तब्येत बरी आहे.
बरी आहे?
हा.
पाय कमी झाले का सुजलेले?
थोडं कमी झालं.
तर सुंदर आजीचे पाय लई सुजले होते, ही सुजले अजून पण मांडी घाला येत नाही. पूर्ण शरीर का नाही सुजलं होतं.
हा.
जरा बरं वाटते का आता?
हा, थोडं बरं.
बरं वाटते. खोकला वगैरे कमी झाला का?
हा.
करमते का आमच्या इथं?
करमत.
करमते?
हा.
<laughs> नाही, खरंच खूप शांत स्वभाव आहे. आज जरा जास्त गारट आहे. तू स्वेटर का नाही घातलं?
मला दिलाच नाही ना.
बापरे, कस करा.
दोन
<laughs>
नाही
दिलं की आता.
आ,
लावली.
दोन झालं ना.
दोन स्वेटर दिले.
आयापासून.
कुठे माझ्याजवळ दोन सुतर दाखव बरं.
तू काढून पुढे टाकशील तर तुझ्या शेवंतीला कोणतोय नाही.
त्या त्या पोरगी ती पांढरी काय.
<laughs> हे दोघी सोबत आल्यात बरं. तर आपली सुंदर आजी आहे ना, खूप हिचं ध्यान ठेवती, हिला सांगती, म्हणजे सुंदर आजीची आई आहे असंच वाटतंय, म्हणजे तिला बजावून सांगते तू कुठं बिन कशाला टाकून देते म्हणून. तुला दोन स्वेटर दिलेत म्हण.
ती तर माझ्याजवळ निघलं तरी बघाय.
ए, हिच्यापाशी स्वेटर नाहीये.
हा, नाही.
आणि ती बेल्ट आणलाय मी कमरेचा काल. मला महाग पण दोन दिले होते, पण आमच्या मंदाईने दोन्ही माझे हे केले. मंदाईच्या कपाळाला काय झाले?
पडले.
कुठं? इकडं का तिकडं का इकडं? सुशीला मावशी काय करते तू? सुशीला मावशीचं असं झालंय की सगळं अंथरुणातच चालू आहे. आणि तर ताई काय करताय?
याच्यातलं वाचले मी, चांगली व शुद्ध वागणूक कशी ठेवावी आपण.
काय नाव आहे पुस्तकाचं?
पुस्तकाचं नाव आहे श्री लिंग पुराण.
ते मंगल मावशीचं पुस्तक आहे.
हो.
सगळेजणच वाचत जावा. काय मंगल मावशी? आज दादा गेला होता गॅस आणायला. पाऊस चालू आहे तरी म्हटला आई गॅस घेऊन येतो, कधी पण जाईल. आणि आपलं ते छोटंसं केलेलं छप्पर आहे, त्याच्यात पण आज गळत होतं, तर सिलेंडर घेऊन आलाय त्यांना आत्ता जाऊन. जुली लगेच गाडी वाजली की उठली. कलावती आजी, हे डाळिंब देऊन टाका सगळ्याला. काय मग टिकली काढून टाकली का?
ना हाय की.
हा,
हाय की.
पावसाचं कोणी आंघोळ वगैरे करायची नाही.
नाही नाही.
हा, अ लक्ष्मी आजी, दात चांगले आहेत का तुझे?
ह्या माझे दात चांगले आहेत.
माझी दिष्ट कशी काढली होती ग काल?
चांगली काढली होती.
कशी काढली होती तू?
अशी काढली होती, अशी काढली होती, अशी काढली होती.
हा, काय काय म्हणत होती दिष्ट काढताना?
आणि लिस्ट काढताना आल्या गेल्याची मेल्याची जाऊन दे दिष्ट, आल्या गेल्याची मेल्याची दिष्ट जाऊन दे.
हा, मला दिष्ट होते का पण?
हा,
कोण सांगितलं तुला दिष्ट होते म्हणून?
माझी मला कळत नाही.
तुला कळतंय?
हम्म.
कुणाची नजर व्हायची मला?
कोणाची नजर होती.
सुंदरबाईची. हा
कोणाची? हा
होय, सुंदरबाईपेक्षा तर एवढी देखणी नाहीये मी.
हाय की.
कोण म्हणते?
हाय, पण स्वभावाला हाय ना देखणे.
काय सुंदरबाई बघ किती गोरी गोरी देखणी आहे.
हा, ती हाय गोरे गोरे, पण काळं सावळं चांगलं असत.
चांगलं असतं.
हा,
आता डाळिंब कसं खाणार? येते का खायला?
मग
रोज खातायत बरं आता डाळिंब. सगळ्याला दिले का? हा, खावा. वचल आजी,
नाही दिलं म्हणलं.
मंदाजीला दे ना. राहिली मंदाजी, वचल आजी राहिली.
ए, शिला बी दे, तुला दे घे तुला.
हा ए मला बी दे गा, मला कसं काय विसरली आज कलावती. हा मला बी दे.
हा.
वचल आजी, हे घ्या माझं तुम्ही, मी खालून घेते अजून. धरा, खावा बरं टुकरून सगळ्यांनी काढून खावा दाणे, काय नाही होत.
चाकू आणते मी.
चाकू हाताला लागल. एका ठिकाणी करा साल, सगळी साल एका ठिकाणी करा.
हे कपडा याच्यावर नको टाकू म्हातारे.
<laughs> सुंदर आजी, टाकू दे, टाकू दे,
कुठं टाकले?
टाकू नको, नको.
मग आपले गोळा करीन.
टाकू दे, गोळा करा.
खाऊ दे, खाऊ दे, टाकू दे, करू दे, करू दे. हे गरमचं हातरलंय आपण खाली, लय पाऊस येलाय म्हणून गार लागतोय म्हणून. इकडं बसा अलीकड, तिकडं गारट्यात नका बसू. एवढं मी हातरले कशासाठी एवढं छान इकडं? तुम्ही ती चटई तर हातरून बसत नाही म्हणून ते हे केले. छकुले खाली तसं फेकून नाही द्यावं छकुले.
लोक
ते बघ तिथं खाली पडलं. आणि ताजी पण राहिले, आणि तर ताईला पण द्या. आणि तर ताई तुम्ही खालून जाऊन घेऊन या. आता ते ऐकायला येणार नाही आपण काही जरी.
अजून दागिन्यात बसायला.
काढून देऊ का मी?
मला येते का?
मी काढून देते ना तुला.
नको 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 नको.
आ नको
मी काढते ना, मला येते काढायला.
येते.
हा.
ए टिकली लावा ग हिला, लेक पांढरं दिसाले तोंड.
कुठे
बारकी टिकली दे ना आजीला लावायला. कुंभार पांढरं शिपट तोंड दिसाले आजीचं.
आणि आता आणून लावली होती ना, आता आणून लावली होती ना एक.
आ दिली काढून टाकून. <laughs> तिच्या कमरेला बेल्ट द्यायचा आणलाय लावायला, ते टावेल बांधून फिरायला लागले ना कमरेला. दात चांगले आहेत का तुझे?
हा.
हा छकुल्या, तुझे दात चांगले नाहीयेत
माझं चांगला नाही,
म्हणजे तुला दातच नाही तर
एक दात पण नाही.
एक पण नाही ना छकुले दात. येते का डाळिंब खायला?
हा नाही.
कस करा आता. आणि तर ताईला देऊन टाक.
आणि तर ताई गेली खाली.
आणि तर खाली गेली.
खायलीस? चावतंय? गोड आहे का?
गोडे.
गोड आहे. कसं सोलते बघा व्यवस्थित सोलून. ते पण खायचं.
ही खोकला आल्यावर ना ह्याचं आपण पाण्यात उकळीचं ना, ते पाणी प्यायचं.
हा ह्याच कमी होतो का खोकला?
लय कमी होतं.
देऊ का मग सगळ्याला उकळून? बर.
लय गोड आहे, लय गोड आहे, लय.
हा गोड आहे, खावा, खोकला येत नाही.
खोकला येतच नाही त्याने.
आ
खोकला येतच नाही.
किती छान सोललं बघ ना, मी तेच बघते. बैजवार आपलं काही करू देणार नाही. आपली कामं आपल्या आपण चांगलं आहे उलट. खावा तुमच्या तुम्ही, ते बी मधलं खायलाच पाहिजे. कुणाला येत नाही सोलायला त्यांनी मला सांगा. हा सोललं मामाजी नसेल सोललं. छकुलीला दुसरं काय तर द्यायला लावू खायला.
आणि तर आहे ना.
लावा टिकली कुंभाराजी, टिकली लावा.
<laughs>
छान, thank you म्हण. Thank you.
फ्यांकू
हा काय म्हणती?
फ्यांकू म्हणलं ना, आम्हाला माहिती नाही ना.
यंकू नाही, यंकू.
फ्यांकू का फेकू?
त्या तिच्या इडलीवारी होईल.
आ
लाव तुम्ही.
इडली होती मग ती सिद्धी आणि ही काय म्हणते इडली.
तिचं नाव होतं सिद्धी, तर हिनं काय म्हणलं?
सिद्धी.
कसं काय करावं आणि काय नाही.
मग आता नाव माहिती नसल्यावर काय करते माणूस?
Thank you म्हणायचं.
Thank you म्हणा येत नाही तुला?
नाही ना.
काय येते म्हणा मग?
फ्रँकू.
आ?
फ्रँकू.
Thank you.
मला येतच नाही ना.
चांगलंय. तुला काय येतं? राम राम म्हणा येतं का?
राम राम येते म्हणाय.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
Good bye.
Good bye.
येते की? हा.
येते. उली उली आपलं तुमचं शिकायचं.
शिकणार माझं?
हम्म.
बर बर. तर मोत्याने इथं जागा केली आहे. काय करावं मोत्याला, कुठं देऊन टाकावं काय कळना गेले. लुसी इकडं बसले आणि इथे एक डॉगचं मोठं म्हणलं सेंटर आहे बोलायच्या तिकडं. तर माझा विचार चाललाय की ह्याच्यातले म्हणजे जुलीचं लुशीचं तर ऑपरेशन केले मी, तर नेऊन असं सोडावं वाटते, कारण खूपच त्रास देत आहेत. म्हणजे त्रास म्हणजे काय माहिती का, ऐकत नाहीयेत, निबर झालेत लय. आम्ही जातो बाहेर इकडं तिकडं आणि ह्यांचा त्रास असतो घरामध्ये. आजी लोकांना इकडचे लोक पण लय भुकतायत लय भुकतायत, काय करायचं काही कळत नाहीये. तर ठरवले बाबा की ह्यांना बघायचे कुठंतरी सेंटरला सोडायचे. जर कुणाला जरी पाहिजे असतील तर खरंच मला कॉन्टॅक्ट करा. दोघीही शेतात राहण्यासारखे आहेत, खूप चांगले आहेत. लुसीला तरी मला पाठवायचे सध्या, आणि लुसी लयच निब्बर आहे, पण ती अशी शेतात राहण्यासारखी आहे. पुन्हा तिला मोकळं वातावरण पाहिजे लुसीला. आपण तर किती दिवस यांचं बांधून जीवन उगाचच, त्यांना जेवढे दिवस देवाने किती एकतर कमी जीवन असतं कुत्र्याचं मांजराचं, आणि त्यात पण तिला बांधून ठेवायचं. आणि इकडं फिरायला की आजूबाजूचे सगळे लोक मग ओरडत येतात आपल्याकडं. आणि कुत्र्यांबद्दल तर खूपच भांडण हे चालू आहे आता सध्या तर, म्हणून. आणि त्यात काय झालंय, हा मोत्या 3-3 4-4 कुत्रे काय करायचे बरं, खरं सांगते. ह्याला पण मला पाठवायचे, कारण आता आहे त्यांच्याबद्दल प्रेम आहे, माया आहे, सगळं आहे. पण खरंच कुणाला जर गरज असेल तर खरंच खूप चांगले आहेत दोघं तिघंही, मला नक्की कळवा. आणि राहतील ती, थोड्याशा सवयी लागले की राहतील शेतामध्ये. कुठं तुमच्या इकडं जर असेल जागा तर नक्की घेऊन जावा. फिमेल आहेत दोघी पण, पण मी दोघींचे ऑपरेशन वगैरे केलेले आहेत, व्यवस्थित आहेत. म्हणतील ताई एवढं सांभाळताय तुम्ही, नका पाठवू. पण 3 झालेत. मोत्याला तर खरंच इतका चांगला आहे ना, गुणी आहे ना मोत्या, खरंच कोणीतरी घेऊन जावा मोत्याला. तर ज्यांना वाटत असेल की बाबा आम्ही ह्याला सांभाळू शकतो, तो इतका ऐकणार आहे, शहाणा आहे. तो एक 8 दिवस सांभाळला ना, त्या 8 दिवसाच्या नंतर तो बरोबर तुमच्याबरोबर राहील. शेतामध्ये कुणाच्या जर असेल जागा त्याला तर. मला पाठवायची बिलकुल इच्छा नाही, पण माझे आजी लोक आहेत इथं सगळे आणि खूप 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 कालवा करतायत आता सध्या. तिघं चौघं मिळून नुसते भुकतायत, थांबतच नाहीत. हे आहे आपलं गार्डन आणि पाऊस चालू आहे आता सध्या.
थोडंसं उघडले, चाललाय स्वयंपाक तिकडं आपल्या खोलीमध्ये, किचन आपलं बाहेरचं चुलीचं. आणि काल हे सगळं मी नीट केले, खूपच असं सगळा राडा होता ह्याच्यामधले. ही फांदी काढून टाकली मी तोडून, आता ह्याला फुलं येतील म्हटलं. बाकीची पण झाडं सगळी व्यवस्थित केलेत मी, खूप कचरा निघाला ह्याच्यामध्ये. आणि अजून एक मी पलीकडे एक झाड लावले, तर त्या झाडाला फुटले म्हणजे ब्रह्मकमळ. मी आत्ताच आणून पान टोबलं होतं, दांडी होती तर त्या दांडीला फांटी फुटलेत, लगेच फुटलेत, म्हणजे ते पण आले खूप छान. मी दाखवेल तुम्हाला. चला घरात पण काय चाललंय बघू. आज काही घरात गेलेच नाही, बाहेरच्या बाहेरूनच सगळं चालू आहे. झालंय सगळं काम वगैरे आणि स्वयंपाक चालू आहे. काय खातंय इकडं हे? हे काय खातंय? मकाचे कणीस खातंय. ह्याला मकाचे कणीस खूप आवडतंय बाबा. आणि इकडं चाललाय स्वयंपाक. स्वयंपाक बराचसा करायचा आहे अजून. थोडेसे बटाटे उकडलेत, काय करायचे बटाट्याचं माहीत नाही. इकडं भाजी झाले आणि काय शेंगा हे ते उकडले, हे खावंसच वाटते. होय वैशू, हे पसारा भरून ठेवला इथं.
डबे नाही ना.
डबे नाही ना, डबे बाहेर आहेत ना म्हणून भरून ठेवलाय.
तुटले ना, डबे तुटले की.